शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज वार बुधवार 21 जानेवारी 2026. तर आज आपण आलो आहेत मित्रांनो महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी गाय मार्केटमध्ये. मित्रांनो, लोणी मार्केट हा मंगळवार आणि बुधवार या 2 दिवस हा बाजार पूर्ण दिवस भरतो. या बाजारामध्ये जर तुम्हाला टॉपच्या HF गाई खरेदी करायची असेल, कारण मित्रांनो महाराष्ट्रातील नंबर 1 गाईंचा बाजार म्हणजे HF हा फक्त लोणी मार्केट आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी जर खात्रीशीर व्यवहार करून घ्यायचा असेल, चांगल्या गाई खरेदी करायची असेल एकदम खात्रीशीर, तर आपले गणेश पाटील साहेबांशी एकदा नक्की संपर्क साधा. कारण मित्रांनो आपल्या महाराष्ट्रातील MP, Gujarat, Tamil Nadu, Haryana असे बरेच राज्यातून शेतकरी बांधव फक्त गणेश पाटील यांच्या नावावर या ठिकाणी गाई खरेदीसाठी जातात. तर पाहू शकता आपण या ठिकाणी गायींची क्वालिटी नंबर 1 असणार आहे मित्रांनो. कमीत कमी 25-30 प्लस दुधाच्या गॅरंटीच्या गाई तुम्हाला फक्त लोणी मार्केटमध्ये पाहायला भेटेल. तुम्हाला पावती बनवून देतील, गाडी बनवून देतील, तर शेतकरी बांधवांना कशाचाच प्रॉब्लेम येणार नाही. तुम्ही मुक्कामी पण आले मित्रांनो, राहण्या खाण्याची संपूर्ण सोय यांच्याकडे उपलब्ध असते. तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. कारण मित्रांनो हा बाजार खूप छान बाजार आहे. या ठिकाणी व्यवहार पण चांगले होतात आणि पूर्ण गॅरंटीच्या गाई भेटतात मित्रांनो. गाभण गाई जी असते त्याची अंगाची सडाची बोली असते. किमती म्हटलं गेलं मित्रांनो 60,000पासून स्टार्टिंग होते गाईंची किमती. 1,25,000, 1,30,000, 75, 80, 85, जशी गाय तशी किंमत असते मित्रांनो. या गाई गाई पाहू शकता आपण या ठिकाणी. तुम्हाला या ठिकाणी एकदम जवान आणि पहिल्या आणि दुसऱ्या जापेला गाई भेटेल मित्रांनो. अशाच गाई खरेदी करण्यासाठी फक्त एकमेव फक्त गणेश पाटील साहेब यांच्याशी एकदा नक्की संपर्क साधा आणि खात्रीशीर व्यवहार करा. कारण मित्रांनो त्यांना भरपूर अनुभव आहेत गाई कशी खरेदी करायची काय, आणि तसं तुम्ही पण जाता, तुम्हाला पण भरपूर अनुभव असतो, तुम्ही पण तुम्हाला जी योग्य गाय आवडेल तुम्ही तीच खरेदी करतात मित्रांनो. पाहू शकता कोणत्याही प्रकारची बळजबरी नसते, तुम्हाला जी गाय आवडेल ती खरेदी करून देतील, पावती बनवून देतील आणि पूर्ण व्यवहार करून देतील चांगल्या प्रकारे तुम्हाला. तर पाहू शकता बाजार कसा भरलेला आहे. बाजार खूप छान बाजार आहे मित्रांनो. या बाजारामध्ये एकदम टॉपच्या गाई आलेले असतात. खूप मोठा बाजार आहे मित्रांनो. तुम्हाला म्हणजे ना या बाजारामध्ये पूर्ण दिवस अपुरा पडेल एवढा बाजार आहे मित्रांनो. खूप मोठा बाजार आहे, भरपूर गाई आलेले असतात त्या ठिकाणी. पाहू शकता आपण या ठिकाणी जशी गाय तशी किंमत. तुमच्या वातावरणामध्ये सूट होणार आणि कमी टक्केवारी पाहिजे ती पण भेटेल तुम्हाला. पाहू शकता आपण या ठिकाणी पूर्ण लॉट आलेला आहे गायींचा, एक नंबर गाई असतात. पाहू शकता आता बाजार कसा भरलेला आहे, तुम्हाला बाजार दाखवतो आता मी.
चार चार दात है भैया, बोलो. पाय का नीट बसा का.
इधर ला रे, इधर भी तू.